नमस्कार, MinAnand Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत खानदेशी पद्धतीची दह्यातली कढी. रात्रीच्या जेवणात मसालेदार खिचडी आणि अशी गरमागरम दह्याची कढी हा खानदेशी लोकांचा आवडता मेनू आहे. तुम्हाला मी ही खानदेशी दह्याची कढी कशी बनवली हे जर पाहायचं असेल तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग अगदी साधी आणि सोपी कढी बनवायला सुरुवात करूयात. इथे मी साहित्य काढून घेतलं आहे ते पाहूयात. 2 कप घट्ट असं आंबट दही घेतलं आहे, 4 चमचे बेसन पीठ घेतलं आहे, 1.5 चमचा तेल घेतलं आहे, पाव चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, पाव चमचा मेथी दाणे घेतले आहेत, पाव चमचा हळद, 1 चमचा भरून अख्खे धणे घेतले आहेत, 2 हिरव्या मिरच्या, 2 सुक्या लाल मिरच्या घेतल्या आहेत, थोडा हिंग, 10 ते 12 कढीपत्त्याची पानं, 7-8 लसणाच्या पाकळ्या, भरपूर कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घेतलं आहे. सगळ्यात पहिले आपण दही फेटून घेणार आहोत. अशा प्रकारे घट्ट आणि थोडं आंबट असं दही आपल्याला कढी बनवायला हवं आहे. कढीसाठी दही लावत असताना दुधावरची साय अजिबात काढू नका, म्हणजे दही खूप घट्ट येतं आणि कढीही खूप चविष्ट होते. शक्यतोवर घरी लावलेल्याच दह्याची कढी बनवा.
4 चमचे आपण बेसन पीठ घेतलं आहे, त्यामुळे कढीला छान बाइंडिंग येईल, कढी घट्ट तयार होईल. आता आपल्याला दही फेटून घ्यायचं आहे. बेसन पिठाच्या गुठळ्या दह्यामध्ये अजिबात राहायला नकोत. तुम्ही पाहू शकता छान क्रीमी असं आपलं हे दही तयार झालं आहे. यामध्ये आपण हळद घातली आहे. हळद घातल्यामुळे कढीला रंग अगदी मस्त येतो. बऱ्याच ठिकाणी कढीमध्ये हळद घातली जात नाही, पण खानदेशात मात्र छान पिवळी अशी कढी बनवली जाते. आता यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. जसं लागेल तसं पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. सुरुवातीला इथे मी 1 ग्लास भरून पाणी घातलं आहे. नंतर आपण यामध्ये अजून पाणी घालणार आहोत. दही आता मस्त पातळ झालेलं आहे, दह्याचं ताक तयार झालं आहे. आता कढीला फोडणी द्यायला आपण एक ठेचा बनवणार आहोत. त्यामध्ये आपण हिरवी मिरची घेतली आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही मिरची घेऊ शकतात. 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, 1 चमचा धणे. आता आपल्याला हे थोडं जाडसर असं वाटून घ्यायचं आहे.
कढी बनवण्यासाठी छान मोठं आणि जाड बुडाचं पातेलं इथे मी गॅसवर ठेवलं आहे. त्यामध्ये आपल्याला फोडणीसाठी तेल घालायचं आहे. तुम्ही तुपाचीही फोडणी देऊ शकता.
पाव चमचा मोहरी घातली आहे, अर्धा चमचा जिरे, मेथीचे दाणे घातले आहेत. आता हे सर्व छान आपल्याला तडतडून घ्यायचं आहे, म्हणजे कढीला छान खमंग अशी फोडणी लागेल. कढीपत्त्याची पानं घातली आहेत, 2 सुक्या लाल मिरच्या घातल्या आहेत. अगदी मंद गॅसवर आपल्याला ही फोडणी करून घ्यायची आहे. कढी बनवताना मेथीदाणे अवश्य घाला, त्यामुळे कढीला मस्त असा स्वाद येतो. हिंग घालायचा आहे फोडणीमध्ये. मिरची, लसूण, धने याचं वाटण घालायचं आहे. बऱ्याच ठिकाणी दह्यामध्ये अद्रकही घातलं जातं, मात्र खानदेशामध्ये फक्त लसणाची फोडणी दिली जाते. तुम्हाला जर अद्रक आवडत असेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये थोडं अद्रकही घालू शकता. गॅस आपल्याला मंदच ठेवायचा आहे. मंद गॅसवर खमंग अशी फोडणी आपण तयार करून घेतली आहे. आता यामध्ये दह्याचं मिश्रण घालायचं आहे. पुन्हा आपण यामध्ये पाणी घातलं आहे, कारण कढी आपल्याला छान उकळून घ्यायची आहे. बेसन पिठामुळे ती घट्ट होईल, त्यामुळे आपल्याला लागेल तसं इथे पाणी घालायचं आहे. एक वेळ आपण कढी ढवळून घेऊ, म्हणजे आपल्याला पाण्याचा अंदाज अगदी व्यवस्थित येईल. जसजशी ही कढी उकळेल तशी अजून जास्त घट्ट होत जाईल, त्यामुळे यामध्ये मी अजून थोडं पाणी घालणार आहे. साधारण 2 ते 3 ग्लास पाणी इथे मी घातलं आहे. तुम्हाला कढी खूप जास्त घट्ट आवडत असेल तर तुम्ही पाणी थोडं कमी घातलं तरीही चालेल. मला कढीमध्ये हळद जरा कमी वाटते आहे, त्यामुळे मी पुन्हा इथे थोडी हळद घातली आहे. खानदेशातील कढीचा रंग जरा थोडा जास्त पिवळा असतो. आता आपल्याला मंद गॅसवर ही कढी सारखी ढवळत राहायची आहे, जेणेकरून आपली कढी फुटणार नाही, छान एकसारखी तयार होईल. उकळी येईपर्यंत आपल्याला ही कढी ढवळत राहायची आहे. जसजशी कढी शिजेल तसा कढीचा रंग थोडा पिवळट होईल. खानदेशात थोडी आंबट अशी कढी खाल्ली जाते, यामध्ये साखर अजिबात घातली जात नाही. मात्र तुम्हाला जर साखर आवडत असेल तर तुम्ही 1 चमचाभर साखर यामध्ये घालू शकता. कढी उकळायला लागल्यावर आपण यामध्ये चवीनुसार मीठ घातलं आहे. एकदा कढीला उकळ फुटला की मग मीठ घाला, म्हणजे कढी फुटणार नाही. इकडे 5 ते 6 मिनिटं आपण कढी चांगली उकळून घेतली आहे. कढीचा रंग आता बदलला आहे, छान पिवळी झाली आहे.
कढीमध्ये घातलेलं बेसन पीठ छान शिजून आलेलं आहे, म्हणजे कढी मस्त घट्ट अशी तयार झाली आहे. तुम्ही पाहू शकता अगदी एकसारखी छान घट्ट क्रीमी अशी आपली कढी तयार झालेली आहे. अजून 1 ते 2 मिनिटं आपण ही कढी उकळून घेणार आहोत. आता आपली कढी तयार झालेली आहे. आपण आता गॅस बंद करणार आहोत. पुन्हा एकदा थोडी कोथिंबीर आपण घातली आहे. तुम्ही पाहू शकता आपली कढी अजिबात फुटलेली नाही आणि छान घट्टसर तयार झालेली आहे. आता आपण ही कढी वाढून घेणार आहोत. मस्त मसालेदार खिचडी आणि त्यासोबत अशी खानदेशी पद्धतीची गरमागरम दह्याची कढी, हा मेनू तुम्ही एक वेळा घरी करून बघा, सगळे आवडीने खातील. किंवा जर तुम्हाला गरमागरम वाफाळत्या भातासोबत कढी आवडत असेल तर तशीही खूप मस्त लागते. पोळी आणि भाकरीसोबत आपण ही कढी खाऊ शकतो किंवा वाटीत घेऊन प्यायला ही कढी खूप मस्त लागते. वरून पुन्हा एकदा आपण सजावटीसाठी कोथिंबीर घालणार आहोत. तुम्हाला आजची ही साधी आणि सोपी खानदेशी पद्धतीची दह्याची कढी आवडली असेल, अशाच नवनवीन रेसिपीज तुम्हाला पाहायच्या असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्र आणि फॅमिलीसोबत चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओला हाईप करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.